आम्ही सगळेजण नेमके चाललो कुठं आणि आम्ही नाचू कुठं राहिलो पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा भावांनो. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा लाडका Rutik Nadarkar. आम्हाला जायचं शेगावला. आम्हाला दोघालाच नव्हतं जायचं बरं का, आम्ही नऊ जण होतो डायरेक्ट शेगावला जाण्यासाठी. आम्ही सगळेजण आलो सगळ्यात पहिले पेट्रोल टाकण्यासाठी. सगळ्यांना पाच पाचशे रुपयाचं पेट्रोल टाकून घेतलं. त्यानंतर तुमच्या भावानं पण पाचशे रुपयाचं पेट्रोल टाकून घेतलं. पेट्रोल टाकून घेतलं आणि सगळे सगळे निघलो आम्ही पुढे जाण्यासाठी. त्याला म्हणलं चाललोच तर मरदडी माताचे दर्शन तरी घेऊन जाऊ. सगळे सगळे चाललो मग आम्ही मरदडी माता. सगळ्यांना गाड्या द्यायला लावून आणि निघलो मरदडी माताचं दर्शन घेण्यासाठी सगळेजण. सगळ्यात पहिले हातपाय धुवून घेतले. सकाळी सकाळीच मरदडी देवीचं दर्शन घेऊन घेतलं. मला एकच नंबर भारी वाटलं. मरदडी देवीचं दर्शन घेऊन घेतलं सगळ्यांना आणि परत निघलो सगळे सगळे समोर जाण्यासाठी. आलो बुलढाण्यामध्ये. तुम्ही मराठी माणसाला फॉलो नाही करसाल तर मग कोणाला करसान? घ्या ना आपल्या मराठी माणसाला फॉलो करून. बुलढाण्यामध्ये येऊन सगळ्यात पहिले छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन घेतले आणि परत निघलो आम्ही सगळेजण समोर जाण्यासाठी. आम्ही सगळेजण थांबलो होतो वरून फाट्यावर, कारण की आम्हाला सगळ्याला लागलंच भुका, कारण की घरून जेवण करून नव्हते कोणी. सगळ्यांनी एक एक प्लेट नाश्ता दाबून घेतला. थोडंसं पुढे येत नाही मग लागला आम्हाला बोत्याचा घाट. बोत्याच्या घाटामधून गाडी चालवायलाच मजा येत होती, कारण की वीस किलोमीटरचा घाट आहे म्हणल्यावर तर मजा येणारच ना गाडी चालवायला. सगळे सगळे थांबलो बोत्याच्या घाटामध्ये, कारण की यायला काढ नव्हते सगळ्याला फोटो.
यायले म्हणलं फोटो काढा पण पटापट आवरा, कारण की आजच्याच जाऊन वापिस पण येणार आपल्या शेगाववर.
यायले म्हणलं तुमचे फोटो काढून झाले ना, म्हणलं एक एक डान्स होऊन जाऊ दे. मग आता एक एक डान्स करून घेतला सगळ्या घाटातला माहोल पाहून घ्या मग तुम्हीच. मग आता आमचा पोहोचलो मग आम्ही खामगावमध्ये. खामगावमधून घेतला शेगावकडे टर्न. लागलो शेगावच्या रस्त्याने. शेगाव वीस किलोमीटर राहिलं तेव्हा कुठं जीवा जीवाला दरसा. शेगावमध्ये का आपण आलो गर्दीच राहते तर एवढ्या गर्दीमध्ये थाडत होतो आपण काकाला. शेगावमध्ये येऊन परत छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन घेतले आणि सरळ आलो शेगावच्या पार्किंग मध्ये. आम्ही सगळ्यांना गाड्या लावून दिल्या. आणि याच्या पुढे काय काय झाले जर तुम्हाला पाहिजे असेल तर फॉलो करून ठेवा. पार्ट टू लवकरच येणार आहे.